जिल्हा परिषद गटामधून सौ प्रतीक्षा भागवत गुट्टे या जिल्हा परिषद उमेदवार होत्या आणि आज निकाल लागलेला आहे. आज या ऐतिहासिक विजयामध्ये सर्व किनगावकर समावेश झालेले आहेत. किनगाव जिल्हा परिषदमधून सौ प्रतीक्षा भागवत गुट्टे या विजयी झालेले आहेत. किनगाव पंचायत समिती गणामधून सौ सुरेखाताई आशिफराव मुंडे विजयी झालेले आहेत. धानोरा पंचायत समिती गणामधून सौ अयोध्याताई अशोकराव केंद्रे या विजयी झालेले आहेत. आज मन भरून आलेलं आहे. संपूर्ण किनगाव ग्रामस्थ, माझ्या माता भगिनी, माझ्या मायमाऊली, माझी तरुण सहकारी, माझे वडील मंडळी यांनी या किनगावच्या तीनही लेकींना भरभरून प्रेम दिलेलं आहे. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या विचारावरती हा किनगाव मतदारसंघ मागचे 22 वर्षे बालेकिल्ला राहिलेला आहे आणि परत आम्ही सर्वांनी सिद्ध करून दाखवलेला आहे. हा लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांच्या विचारांचा बालेकिल्ला शाबूत ठेवण्यात आलेला आहे. मी संपूर्ण किनगाव ग्रामस्थांचे आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये जो जो काय आपली विकास कामं असतील किनगाव सरकारमधले, किनगाव परिसरामधले, आम्ही तिघही मिळून येणाऱ्या 5 वर्षामध्ये किनगावचा चेहरा मोहरा बदलून किनगावमध्ये विकासाची गंगा आणूयात. जिल्हा परिषद अंतर्गत जे काही कामं असतील, विकास कामे, पंचायत समिती अंतर्गत जे काही विकास कामं असतील, ते आम्ही सर्व मिळून येणाऱ्या 5 वर्षामध्ये नक्कीच पूर्ण करूयात. लातूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीने आम्हाला आमच्यावर विश्वास दाखवला, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय बसवराज पाटील मुरगुड साहेब, निलंग्याचे आमदार माजी पालकमंत्री माननीय संभाजीभाई पाटील यांचंही मी धन्यवाद व्यक्त करतो. औशाचे आमदार अभिमन्यू पवार साहेब यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. लातूर ग्रामीणचे आमदार माननीय रमेश पगार साहेब यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. अहमदपूर तालुक्यातील सर्व नेते मंडळी, आदरणीय खंदाडे साहेब, आदरणीय हाके साहेब, आदरणीय दिलबर देशमुख साहेब, आदरणीय भारत स्वामी साहेब आणि माझे मार्गदर्शक ज्यांनी या किनगाव जिल्हा परिषदचा मागील 10 वर्ष सेवा केलेली आहे, असे आमचे मार्गदर्शक आदरणीय आबा यांचेही मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. एका सर्वसामान्य कुटुंबातील 29 वर्षीय उमेदवाराला संधी दिल्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचे आभार मानतो आणि आजचा हा ऐतिहासिक विजय लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या चरणी अर्पण करतो. धन्यवाद.
मी समस्त किनगावकर व किनगाव परिसरातील या सर्कलमधील सर्व ग्रामस्थ, जी 21 गावे आहेत, त्या सर्व 21 गावाच्या ग्रामस्थांचे मी शतशः आभार मानतो, कारण की भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि RPI Athawale गट या तिघांच्या युतीमध्ये या तीन उमेदवारांना उमेदवारी देण्यात आली होती. महायुतीची उमेदवारी होती आणि सर्व ग्रामस्थांनी भरभरून मतदान केल्यामुळे आम्हा तिघांचाही खूप मोठ्या फरकाने विजय झाला आहे. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद गटात सौ प्रतीक्षा भागवत गुट्टे या ज्या आहेत त्या लातूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले उमेदवार आहेत. आणि तसेच माझी सौ सुरेखा अशोक मुंडे याही पंचायत समितीमधनं निवडून आल्यात आणि पलीकडं अयोध्या अशोक केंद्रे याही निवडून आल्यात. या सर्व विजयामध्ये सर्व ग्रामस्थांचा तर सहभाग आहेच, पण या जिल्ह्याचे सहकार मंत्री, जे महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आहेत ते बाबासाहेब पाटील आणि आमच्या लाडक्या लोकनेत्या सौ पंकजाताई मुंडे या आणि तसेच या जिल्ह्यातील सर्व जिल्हाध्यक्ष असतील आमचे बसवराज पाटील, तसेच आपले निलंगेचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर, अभिमन्यू पवार, रमेश अप्पा कराड, तसेच आमचे स्थानिक नेते त्र्यंबक आबा गुटे, दिलीप देशमुख आणि अशोक केंद्रे या सर्वांच्या मदतीने आणि या सर्वांच्या मेहनतीने आणि तसेच आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या ताकदीने आम्ही उमेदवारी घेतली होती आणि हे उमेदवारी सफल करून त्यांच्या कष्टाचं फळ आज आम्हाला आहे. हे जे हार आमच्या गळ्यात दिसत आहेत ते त्यांचे आहेत, ते खरे कार्यकर्त्यांचे आहेत. त्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र कष्ट करून या तिन्ही उमेदवारांना निवडून तर आणलंच, पण मोठ्या फरकाने निवडून आणले आणि लातूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान घेऊन निवडून आलेल्या उमेदवारांमध्ये एक नंबरला प्रतीक्षा भागवत गुट्टे आहेत. मी सर्वांचे शतशः आभार मानतो. धन्यवाद.
पार्टी, राष्ट्रवादी पार्टी अजितदादा आणि पीपल्स पार्टी ऑफ इंडिया आठवले गट या तीन मधून सौ प्रेरणा मिळाली आणि आजच्या या ऐतिहासिक विजयामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये सौ गुट्टे या एक नंबर निवडून आलेले आहेत.
आदरणीय पक्षश्रेष्ठी लातूरचे अध्यक्ष माननीय भूषण पाटील साहेब मुरुमकर, निलंग्याचे आमदार माजी पालकमंत्री माननीय संभाजीभैया पाटील निलंगेकर व सर्व टीम, त्यामध्ये अभिमन्यू पवार साहेब, लातूर ग्रामीणचे आमदार रमेश कराड साहेब, अहमदपूरचे नेते मंडळी, त्यामध्ये प्रामुख्याने गणेश ठाकरे साहेब, माजी आमदार मनोज साहेब, दिलीप देशमुख साहेब, भारतकुमार तांबे साहेब आणि आदरणीय काका.